अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी विद्या आपल्या vidya shubham vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं या नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. पहा, कधी कधी काय होतं, आपल्या जवळची व्यक्ती हरवली जाते किंवा एखाद्या गोष्टीचा आरोप आपल्यावरती येतो, एखादी आपली वस्तू हरवते, तर आजची सेवा या सर्व गोष्टींसाठी असणार आहे. कशा प्रकारची सेवा करायची, काय सेवा असणार आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज की जय. एखादी व्यक्ती हरवली, खोटा आरोप आपल्यावरती झालाय, चोरी झाली आहे, तर त्यासाठी ही सेवा आहे. आपल्यावर कोणी खोटा आरोप केला असेल किंवा व्यक्ती हरवली असेल किंवा घर सोडून गेली असेल, घरामध्ये चोरी झाली असेल, संकट येत आहे हे कळले की लगेच कालभैरव मंदिरात जावे व सर्वात आधी तीन माळ श्री स्वामी समर्थ ओम कालभैरवाय नमः हा जप करायचा आहे. त्याच्यानंतर सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. पहिल्या दिवशी वरील सगळ्या सेवा कराव्या. पहिल्या दिवशी सायंकाळी चार वाजता नंतर कालभैरव मंदिरात अगरबत्ती, कापूर घेऊन जायचे. जाताना नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, नारळ, खडीसाखर, कांदा, लिंबाची फोड या प्रकारचा प्रसाद दाखवायचा आहे. यातील जे आपल्याला जमणार आहे दाखवायला तोच प्रसाद दाखवला तरी चालेल. प्रसाद खायचा नाही किंवा घरी आणायचा नाही. खालील सेवा साठ दिवस करायची आहे. काहीच दिवसात तुम्हाला सेवेचं फळ मिळून जाईल. तीन माळ श्री स्वामी समर्थ ओम काल भैरवाय नमः जप करायचे. तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे. नंतर सात वेळा तारक मंत्र म्हणायचे. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे. त्यानंतर एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र म्हणायचे. तीन गुरुचरित्र पारायणाचा संकल्प करून करायचे. तर ही होती माहिती. जर तुमच्यासोबत असं घडलं असेल तर करून पहा, नक्की तुम्हाला फळ मिळेल.